दादा?
अं, आम्ही जाधव दहिवडी.
दहिवडी. गाव कोणतं?
आंधळी.
आंधळी. बरं, आणि बैलाचं नाव सांगा प्रेक्षकांना.
सुलतान गुरु भारत केसरी सुलतान, आंधळीकरांचा सुलतान.
भारत की आंधळीकरांचा सुलतान आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तो मैदानामध्ये आलाय. आज त्या जोडीदार कोण होता?
अं, हा बब्या बब्या होता, पिंगळी शिंदे बु- पिंगळी बुद्रुक.
पिंगळी बुद्रुकचा. मालकाचं नाव काय बैलाचं?
हा बब्या. अं, प्रकाश चव्हाण.
बरं बरं बरं.
आंधळी.
आणि घरच्या साजत पळा.
म्हणजे घरचा सारा थोडक्यात पळल्या पळला.
आणि काय झालं होतं?
हा.
दोन दिवस रे आरामावरती होता.
जरा त्या बैलाच्या मागच्या पायाला नक्कीला जरा मार लागला पेडगावच्या हिंद केसरी मैदानाला.
बर बर
तेव्हापासून बैल बसूनच होता, जवळजवळ दोन महिने बैल बसून होता.
बर
विश्रांतीनंतर बैलानं आमचं मालकाचं नाव उजेडात आणलं. थोडं थोड्या कमी काळात.
बर बर
आम्हाला वाटलं पण नव्हतं बैल आज या फाय मै- मैदानाला फायनल राहील.
बर बर
आमचे इथले मित्र होते मित्र होते ते त्यांची बी इच्छा होती की बाबा आपला ह्यो बैल ह्या मैदानात आला पाहिजे.
हं. बर.
त्या विषयाखातीर आम्ही ह्या मैदानात बैल आणला आणि फायनल राहिला आज.
फायनल राहिला. आणि गाडी कोणी चालवली आज?
आज सुजित ड्रायव्हर आंधळीकर.
आंधळीकर. आणि रोहित ड्रायव्हर,
रोहित ड्रायव्हर आणि शरद ड्रायव्हर आंधळी.
शरद ड्रायव्हर. बरं बरं. आणि कितव्या क्रमांकाला उतरला?
आठ नंबर केला.
बरं बरं. आज सात केला का?
सात सात सात.
बरं. आणि कुठली कुठली बैल आहेत तुमच्या दावणीला?
आमचा जीवा म्हणून एक वासरू पळतंय आणि एक ह्यांचा गुरु म्हणून एक नंद्या म्हणून बैल आहे आमच्यापाशी.
बर. बर बर बर
म्हणजे ह्याला घडवला तो नंद्या, त्यानं सुद्धा काळ गाजवला त्याच्या हिंदी केसरी नंद्या म्हणून आहे, त्यानं सुद्धा बंदीच्या काळामध्ये काळ गाजवला.
बर. आदतच्या विषयी काय सांगशील?
आदत बाहेरनं आता फायनलला बाहेरनं गाडी होती, एक नंबर एक नंबर तासावर बाहेरनं गटाला मधनं गाडी होती तरी बिना गाडी बांधता बैल वासरू पळ, एवढे वैशिष्ट्य म्हणजे एवढं स्पीडचं वासरू आहे.
एक नंबर तास. आणि गटाला गटाला बरं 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 बरं. मैदान कसं झालं एकदम?
एक एकदम मस्त मैदान,
मस्त. सगळ्या आयोजन कमिटीने आयोजन वगैरे कसं केलं होतं?
मस्त एकदम भारी नियोजन.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
सोमा ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती बैल जोडी आणली होती?
आज आपला नवा पडवाल्यांचा अ, श्रीकांत अ, जोशी यांचा गजा आणि सोमडावर माझ्याकडेच गजा आहे त्यांचा.
बर बर
पण मी मैदानासाठी आज आमचं नियोजन पळशीला झालं होतं.
बर बर
पळशीला पण गट काढला होता गाडीनं, पण काय प्रॉब्लेम असल्यामुळे शिमी नाही झालं, त्यामुळे तीच गाडी आम्ही आज आजच्या मैदानात आणली.
बरं, कशी काय, कोण होते त्या जोडीला अजून?
अ, गजाच्या गो- जोडीला आज नंद्या होता.
नंद्या कुठला?
अ, मुंबईवाल्याच ते पण नंद्या आहे, स- कोणेगाववाल्यांचा संग्राम अ, लोखंडेपाशी सांभाळ आहे.
कोणगाव? बर बर बर. कशी पळाली गाडी आज?
गाडी सुंदर अशी पळाली गाडी आहे. आज अ, वैभवनं गाडी आणली होती. वैभवला सांगितलं होतं मी जवळच्या, तर सुंदर अशी वैभवनं आज तिन्ही फेर गाडी सुंदर अशी आणली.
बर बर. कितव्या क्रमांकाला उतरली फायनल?
तर तिसऱ्या क्रमांकाला.
बरं बरं. आता आगामी काय पुढचं नियोजन नंद्याचं आहे?
पुढचं नियोजन अ, आता आदतचं मैदान बघून त्या मैदानात आम्ही शंभर टक्के उतरूया.
बरं बरं. आणि बाब्या कधी दिसेल आम्हाला मैदानामध्ये?
बघूया दहा तारखेला सोमेश्वरच्या मैदानात.
दहा तारखेला सोमेश्वरच्या मैदानात. आणि पायरा?
पायरा सांगितलंच तुम्हाला, लवकर कळेलच की तुम्ही सकाळच्या पारी असता, मग तुम्हाला मी सांगतच असतो पायरा कुठला आहे कुठला नाही बघायला ते.
बरं बरं, चालतंय.
शंभर टक्के तुमच्या आवडतीचा बैल आहे.
आमचा आज प्रयत्न आहे सगळे बैल मालक घ्यायची व्हिडिओ मध्ये एकाच, म्हणून चाललाय माझा, त्यामुळे थोडी थोडी मुलाखत घेतोय. हा?
हा ठीक आहे, ओके, धन्यवाद.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अ, दादासाहेब गायकवाड आहेत आणि अ, बारामती तालुक्याच्या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. दादा नमस्ते. आज तुमच्या मेजरचं पहिलंच मैदान आणि पहिलाच गुलाल, कसं वाटतंय?
नमस्ते. लय अति आनंद वाटतोय.
अति आनंद वाटतंय. जी खरेदी केली होती ती सार्थकी लागली का दादा?
हो, सार्थकी लागली.
कुठून घेतला मेजर?
मेजर इथं गाडी आलती एक लिंबूतला, त्या गाडीतून घेतलेला.
बर बर. आणि त्या जोडीला कोण पळालं?
बावऱ्या पळाला.
बावऱ्या. बावऱ्याच्या बैल मालकाचं नाव काय दादा?
अं, हनुमंत गाडगे, निंबूत.
कुठलं गाव? निंबूतचं आहे. बरं.
आणि हा चिमुलकरांचा मित्रांनो मेजर आहे. कसं वाटतंय आजचं मैदान कसं केलं आयोजकांनी?
व्य- व्यवस्थित केलं.
आणि आज गाडी कोणी चालवली?
गाडी सोन्या ड्रायव्हर रामसोडी.
गटाला असेल, सीमेला असेल, कशी गाडी पळाली?
तिन्ही तिन्ही बारी त्यांनीच गाडी चांगली पळाली.
गाडी चांगली पळाली. पायरा करायला पहिलाच नवीन मा- मैदान आणि नवीन वासरू, पायरा करायला काय अडचण?
नाही काय अडचण, घरचाच बैल आहे हा सुद्धा, घरचीच गाडी आहे आता ही.
बरं बरं घरचीच गाडी. आणि ह्याच्याविषयी काय सांगाल?
हा, हे काय आता हे बैलाचं काय, हे पालवे साहेबांचा बैल आहे ना ह्यो.
ब- बर बर
हे बैलाचं काय सांगायचं, ह्याचं सगळं हाय हीच आहे ना.
बर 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 आणि ज- मास्तर आहे तो?
हो, ह्यो मास्तर सगळ्यांचा.
सगळ्यांचा मास्तर आहे.
हम्म.
बरं बरं. आणि अजून अं, आगामी काय नियोजन आहे? परत कुठल्या मैदानात पळणार आहे?
काय बावीस तारखेच्या
बावीस तारखेच्या कुठल्या?
चौधरवाडी करंजे पूल.
चौधरवाडी ते त्या मैदानात आहे.
हा
बरं बरं. आता काय पैरे करायला काय अडचण? फोन बिन आला का नाही नवीनच खरेदी दादा पैर पैरा करा?
हा. आता ती पैर करतात तुषार साबळे, ला लालू गायकवाड, हा ह्यांच्याकडे असतात पैराचे नियोजन.
बरं, लालू गायकवाड. बरं बरं, सगळी करत काय आलं का नाही बरं फोन तुषार?
फोन येणार की सुरुवात झाली.
सुरुवात झाली फोन यायला. आदत मैदान व्हायला लागली, रितसर व्हायला लागली, त्यामुळे नवीन वासरू उजेडात यायला लागली का हो?
हो, उजाडते यायला.
चालते, चला दादा, शुभेच्छा, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद.
आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती जोडी आणली ती पळायला?
आपला गुरु कृष्णा.
गुरु आणि कृष्ण होता मित्रांनो.
हां,
हा कृष्ण आहे आणि गुरु आहे. काय सांगाल आज मैदानाच्या विषयी?
काय नाही, गाडी चांगली पळाली आज.
आज किती नंबरला उतरले दादा गाडी?
दोन नंबर.
दोन नंबर, वा, अभिनंदन. कसं काय पायरा जुळून आला होता?
काय ना काय ते संबंध आपले चांगले आहेत.
बरं बरं
बऱ्याच दिवस तो बी दोन तीन मैदानात आपण ज्या मैदानात फायनल होता ते बी फायनलला राहायचा.
बरं. मैदान कसं केलं आयोजकांनी?
मैदान एकदम सुंदर केलं एकदम.
आणि आज चालक कोण होते?
चल आप्पा ड्रायव्हर करून दे.
आप्पा ड्रायव्हर करून दे. बरं, गटाला असेल, सीमेला असेल, फायनल कशी कशी काय गाडी पळाली?
गुरुला तेच गाडी आप्पा आणतो, आप्पा. गाडी छान पळाली.
अतिशय सगळ्यांचं लक्ष वेधलं ह्या गाडीने.
हो हो हो.
आणि अजून बैलांचं वैशिष्ट्य काय सांगताल, ह्याच्याविषयी काय सांगाल?
हा बैल शेगावचा आहे, गजानन महाराजांचे शेगाव तिकडचा आहे.
शेगाव, हां, बरं बरं बरं.
तो आपल्या मित्राचा आहे तो.
आणि ह्याच्याविषयी काय सांगताल?
आणि हा हा भैया प भैया ड्रायव्हर सासवड, सासवड त्यांचा आहे कृष्णा.
भैया ड्रायव्हर गुणवरे, सासवड, सासवडचा आहे. बरं, त्यांचा आहे कृष्णा आहे. बरं, कृष्णा आणि गुरु एकदम सुंदर अशी बैलजोडी पळाली.
हां, गुरु.
मित्रांनो, आपला प्रयत्न आहे सगळ्या फायनलच्या बैल मालकांची मुलाखत जेवढं होईल तेवढं शक्य घेतोय.
हो.
नमस्ते मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अविनाशांना फाळके. नमस्ते. पेड्याच्या विषयी काय सांगाल? आज कितवा क्रमांक पटकावलाय?
पेढा आज त- चतुर्थ क्रमांक घेतला.
चतुर्थ. आणि पेड्याच्या बरोबर कोण होतं?
पेढ्याच्या बरोबर आमच्याच गटातला किनीचा रायबा म्हणून आहे.
मित्रांनो, किनीचा रायबा आणि तो पेडा आहे बघा.
हा
आपण परवा दिवशीच मुलाखत घेतली दादांची, अं, ह्याच्या गोजबावीच्या मैदानामध्ये पण तो चा सुंदर असा पळाला होता.
हा.
काय सांगाल, आज पायरा कसं काय जुळून आला?
आज पायरा
पहिला लय दिवसाचा विषय होता.
यादव साहेबांनी केला बरेच दिवस.
बरं,
हा
ते अचानक त्या दिवशी जुळला पळशीला.
जुळला.
आम्ही पळशीला पळलेलो, आम्ही पळशीला
बरं, त्यानंतर आताच पळाला,
हा
आज परवा पळलेलो पळशीला.
पळा पळशीला.
हा, सहा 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 तारखेला.
बरं बरं, मग त्यानंतर आता एक दिवसात गॅप.
त्यानंतर आज
आता आगामी नियोजन काय पेड्याचं आहे?
आगामी नियोजन आता तेरा तारखेला एक मैदान आहे.
बरं, कदमवाडीचं.
हा, कदमवाडीचं.
बरं बरं
तिथं ओपनला पळणार आहे आणि अठराला आदतला पळणार.
बरं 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 बरं. आणि मुलाखत पाहिली का नाही?
अं, पाहिली की मुलाखत पाहिली, एक नंबर मुलाखत.
आवडली का? बरं बरं. आणि ह्याच्याविषयी काय सांगाल, दुसरा जोडीदार?
अं, रायबा हा दुई खानशे आणि
बर बर.
पेडा पण दोन्ही काय.
दोन्ही खाली आणि एकाच गटातला असल्यामुळे तुमचं पैरवी होत्यात लगेच.
गळ्यात येऊन पळतोय. पैर बनवतात.
बरं. आणि काय आज गाडी कुणी चालवली?
विजू विजू ड्रायव्हर विजू ड्रायव्हर.
विजू नानाने चालवली. नाना नमस्ते. नाना निवांत खाली बसलाय, त्या दिवशी भेटलेत नाना. बरं चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे. काका, नवीन खरेदी कसं काय?
ते खरेदी दोन महिन्यापूर्वीची आहे.
बरं, आणि आजच झाली का मैदान?
आज चार मैदान झाले त्याची.
चार मैदान झाली का?
हो, पहिलं बेलसरला गेलो, त्यानंतर आपली इथं फुरसुंगी.
बरं बरं. कुठली पहिली झाली? बरं, आणि त्यानंतर? बरं बरं. आणि बुचक्या का नाव ठेवलं?
अहो ते दिसाय बारीक होतं लय आणलं त्यावेळेस.
बरं बरं बरं
पोरांनी नाव ठेवलं बुचक्याचं, त्याला रणवीर नाव आहे त्याचं, राजवीर नाव आहे पण त्या हा राजवीर आहे पण तो पण नाव बुचक्या ठेवलं, आता सगळी बुचक्याच म्हणतात त्याला, त्यामुळे असा विषय झाला.
बरं बरं. राजवीर, राजवीर छान नाव आहे, तीच असू द्या. बरं बरं बरं. आणि काका बऱ्याच दिवसानंतर आता गुलाल दिसताय, भारी वाटते.
हो, आज दोन गाड्या गुलालात राहिल्यात.
कुठले कुठले राहिले?
बाळवणीला वजीरची गाडी राहिली, तिथे चार नंबर गेला, वजीर तिकडे गेलता.
हां, तिकडे एक वजीर गेलाय का? त्या जोडीला तिकडे कोण पळते आता?
तिकडे ते ह्याचं देवीखंडीमधलं वासरू एक आणि आपलं इथं हे बुचके आणला होता.
बरं बरं बरं. काय नशिबन नीतिमत्ता म्हणायची का हो दादा?
हा नसीब नीतिमत्ता, एकाच दिवशी दोन गाड्या राहिल्या.
एका एकाच दिवशी वेगवेगळ्या मैदानात दोन्ही गाड्या राहिल्यात. आणि सुदामच्या विषयी काय सांगाल? पंढरपूर एक्सप्रेस.
सुदामा सुदामा पाहिला आपल्या बरोबर वजीर बरोबर पळला होता, त्यामुळे मला माहिती होतं वासरा बरोबर चांगला पळतो आणि रेला रेलीचं काम नाही त्याचं, टकला टकली करीत नाही, त्यामुळे मग सुदामाचं रात्री नियोजन झालं
बरं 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 बरं. आणि आज गाडी कसं चालवली चालकाने?
चांगली. पप्पू ड्रायव्हर कोतावळेकर, मैदान चांगलं झालं.
चांगली. मैदान कसं झालं? फलटण तालुक्याने आयोजन नियोजन केलं होतं आणि पहिल्यांदाच इथं मैदान ह्या फाटीवर भरलंय.
नाही नाही मैदान चांगलं झालं.
ह्या फाटीवर ह्या फाटीचं कसं काय वाटतंय तुम्हाला मैदान पळायला आदत वासरांना?
वा आदत वासराला चांगलं मैदान आहे, त्याच्यामुळे काही नाही.
बरं,
थोडेसे बारीक मावट खडं आहेत त्यामुळे काही विषय नाही, पण ते बारीक आहेत त्यामुळे काही अडचण नाही आली.
बारीक आहे. आणि पावसाचा काय व्यक्ती पुढं जा थांबायला कशी काय जागा?
आज काय पाऊस नाही आलेला कुठंच. चांगली जागा आहे, मोठं पटांगण आहे.
मोठं पटांगण आहे.
हो, मोठं पटांगण.
आगामी नियोजन काय आहे आपल्या रणवीरचं?
रणवीरचं आता अठरा तारखेचं नियोजन आहे.
बर बर.
अठरा नंतर मग सत्तावीसचं एक झालेलं आहे गुरुबर सरपंचांचा गुरुचं सत्तावीस तारखेला टाकलं.
सत्तावीस, बरोबर. सत्तावीस तारखेला टाकलाय, म्हणजे चांगलं नियोजन केलं.
हो, त्याच्यामुळे तेच.
अजून दुसरं इतरांचं काय? दहाला ती.
इतरांचं आता वजीरचं तिकडे घालवलाय जरा, थोडंसं म्हणलं व्यायामात राहीन तिकडं, म्हणून तिकडं आपल्याकडून लांब पडते, त्यामुळे तिकडं सोमा ड्रायव्हर आणि दादा ड्रायव्हर म्हणून आहेत तिथं देवीखंडीमध्ये, त्यांच्याकडे पाठवला होता.
बर बर, तिकडं. बर बर. तिकडं कोणाकडे सांभाळायला दिलंय? बर बर बर. काका चला, तुम्हाला शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
आपलं नाव दादा?
मी पप्पू ड्रायव्हर कोथळेकर.
बरं बरं. काय सांगाल, आज कितवा क्रमांक पटकावला तुम्ही फायनलमध्ये?
अं, आज सहावा क्रमांक झाला.
बरं, आज कोण होतं याच्या जोडीला?
अं, आज पंढरपूर एक्सप्रेस सुदामा होता.
सुदामा. आणि ह्याचं नाव सांगा प्रेक्षक.
हा संदीप काका हरपळे यांचा बुचक्या.
हां, बुचक्या. बरं बरं. बुचक्या का नाव ठेवले?
ते लाडान ठेवलंय पोरांनी.
लाडाने ठेवलं बुचक्या म्हणून. आणि कसं काय पायरा जुळून आला सुदामचा आणि बुचक्याचा?
हे आजू ड्रायव्हर मोरगावकर यांनी काल नियोजन केलं होतं.
बर बर
मला सकाळी मला वाटतं पाच साडेपाच वाजता त्याचा फोन आलता, तुला गाडी हाणायची ये.
बर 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 बर.
म्हणलं हाणतो.
आणि मग काय आजचं मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झाला, सगळं सगळं रान बी चांगलं होतं.
गट असेल, सेमी असेल, फायनल, मैदान पळायला कसं आहे? हां,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, रान संपल्यानंतर जी जागा होती ना पुढं, ती जागा भरपूर होती, त्यामुळं अडचणी येत नव्हत्या काय.
बर बरं बरं. आयोजन कमिटीने आयोजन कसं केलं होतं?
एक नंबर आयोजन केलं.
एक नंबर आयोजन केलं होतं. बरं. आणि आज गाडी कोणी चालवली?
गाडी मी स्वतःच आणली.
तुम्ही स्वतः चालवली गटाला, सेमीला?
स्वतः. हा गट सेमी फायनल तिन्ही फेर.
तुम्ही स्वतःच चालवली. बरं बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
हा स्वतः.
पाचव्या क्रमांकाचा मानकरी रणवीर उर्फ बुचके आणि पंढरपूर एक्सप्रेस सुदामे. काय सांगाल, मैदान कसं झालं आज?
मैदान एक नंबर चांगलं झालं, पारदर्शक झालं.
बरं बरं. पायरा कसं काय जुळून आला अचानक?
रात्री पायरा झाला, अचानक पायरा झाला.
बरं बरं बरं. आणि चालकाने कशी काय गाडी चालवली?
एक नंबर, मस्त चालवली गाडी.
बर बर बर. आणि क- मैदान कसं होतं पळायला इथे?
हो, सुंदर, अतिसुंदर.
सुदामचा आता की तो मैदान आहे एवढ्या सी- महिन्यामधनं चालू मैदान
या महिन्यामधलं एक चौथं मैदान आहे.
चौथं मैदान आहे का? बरं. आणि गुलाल किती ह्याचं?
गुलाल दोन झाले.
दोन झाले. बरं बरं. आदतला घेऊन पळतोय, कसं वाटतंय?
हो हो, एक नंबर. आदतला चांगला पळतो घेऊन.
बरं बरं बरं. आणि अजून बाकी अं, काय सांगाल जोडीच्या विषयी परत?
जोडी चांगली पळाली.
र रणवीरनं आम्हाला
पुढं का काकांचं फोन येईल त्यावेळेस होय म्हणलं, कधीच नाही म्हणलं नाही काकांना, आणि कधी पण पळून.
बरं बरं. पंढरपूर एक्सप्रेस म्हणून ओळख आहे, कसं वाटतंय आज बरीच मैदानात चर्चा होती की बाबा सुदाम चांगला पळाय, आता चांगलं एकदम स्पीड धरतोय आदतला सुद्धा घेऊन, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो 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 सुदाम चांगलाच पळतो आणि प्रत्येक मैदानात गट पास तर असतोच, कधीतरी सेमीला एकसष्ट.
बरं बरं. हं. ती होय. बरं. आगामी काय नियोजन आहे सुदामचं आता?
आता आगामी नियोजन आहे पंधरा तारखेला बिनजोड.
पंधरा तारखेला बिनजोड आहे.
बिनजोड.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समोर येत आहेत अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिल शेठ धुमाळ. काय सांगाल मोहिल शेठ, आज कसं काय पायरा जुळून आला होता बकासूरचा आणि अ, एक्काचा?
पैरे आता भरपूर झालेले आहे आणि नियोजन सगळं झालेलं आहे बैलाचं, त्यामुळं बैल पळतच राहतो कंटिन्यू.
बर बरं बरं. आता कुठल्या आगामी मैदानाचं कसं काय नियोजन आहे?
दहा तारखेला आहे.
दहा तारखेला. आणि तीच अ, पेडगावची आदत बाई मैदानातली हिंद केसरी जोडी पळाली, आज कसं वाटलंय?
नाही, गाडी चांगली पळती आणि त्यामुळं आनंदच वाटतो.
बर. तब्येत कशी? तुम्ही मध्यंतरी आम्हाला मुलाखती टाळल्या, त्याविषयी प्रेक्षकांना सांगा काय झालं होतं?
नाही, आजारी होतो, घसा जाम झाला होता, सर्दी खोकला.
बरं बरं. आता कशी तब्येत?
आता ओके जरा.
बरं बरं. आणि आजचं मैदान कसं झालं, आयोजन नियोजन कसं होतं मैदानाचं?
एक नंबर आयोजन नियोजन होतं, कमिटी एक नंबर होती, त्यांचे निकाल देणे एक नंबर, सगळं मैदान ओके, एक नंबर भारी.
बरं. आणि मैदान पळायला कसं आहे?
पुढं थांबायला जागा बिगा
हिथं अजून जागा पण हिथं अजून मैदान झाले तर परत कसं काय नियोजन असणार?
नाही, चांगली मैदानं होतील आणि अशी मैदान होणं, उजाडात फायनल होणं हे काळाची गरज आहे.
हां. बरं. फलटण तालुक्याने आयोजन नियोजन केलं होतं, त्यांच्याविषयी काय सांगाल कमिटी?
एक नंबर आयोजन नियोजन केलं तर फलटण तालुक्याचं आयोजन नियोजन एक नंबर असतं.
बरं. आता प हे परत जर मैदान ह्याच फा परत जर इथंच मैदान भरलं ह्याच फाटीवरती तर येणार का पुन्हा?
हो, शंभर टक्के.
बरं. आणि आज गाडी कोणी चालवली?
बबलू याच्याने.
एक्काच्या विषयी काय सांगताल?
एक्का चांगला पळतो.
बरं, एक्का गेला का आता पुढे?
हो, गेला.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. आणि आता आगामी कुठल्या मैदानात येणार तुम्ही?
तुम्हाला बी शुभेच्छा. दहा तारखेला दिसन शंभर टक्के.
बरं.